Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
आमदार गायकवाड करणार मंत्रालयात उपोषण. मंत्रालयीन अधिकाऱ्यांकडून विकास कामांना मंजुऱ्या देण्यास दिरंगाई होत असल्याचा आरोप. मंत्रालयीन अधिकाऱ्यांना कंटाळून सत्तेतील आमदारांवर उपोषण करण्याची वेळ आली आहे. मतदारसंघातील विकास कामांना मंत्रालयीन अधिकाऱ्यांकडून मंजुऱ्या देण्यास दिरंगाई होत असल्याचा आरोप करीत 12 सप्टेंबरपासून मंत्रालयाच्या 7व्या मजल्याच्या गच्चीवर उपोषण करण्याचा इशारा आमदार संजय गायकवाड यांनी दिला आहे. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक यांना पत्र देऊन आमदार गायकवाड यांनी हा इशारा दिला आहे.
एक सव्वा वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातल्या अतिशय शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, बेरोजगारांच्या प्रश्नावर आणि पाण्याच्या विषयावर आणि असे 15 विषय असताना एक बैठक त्या ठिकाणी घेतली. कारण हा बुलढाणा तालुका विदर्भ अमरावती विभागातला 56 तालुक्यातला अवर्षणग्रस्त तालुका आहे. केंद्राच्या यादीमध्ये सुद्धा राज्यामध्ये 1 नंबरवर असलेला बुलढाणा तालुका दुष्काळग्रस्त मोठा तालुका आमचा आहे. यावर्षी आमचा बुलढाणा तालुका दुष्काळग्रस्त होता. 5000 महिलांचं कुंकू पुसलेला हा तालुका आहे. 5000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेला हा तालुका आहे. या तालुक्याला 10-11% सिंचन नाही आहे आणि म्हणून काही नवीन धरणांच्या निर्मिती करण्यात याव्या, काही धरणाचं पाणी जे तापीमध्ये वाहून जातं ते वळती करण्यात यावं, परत काही सिंचन तलाव आहेत, काही नदीवरचे बांधाचे विषय आहेत, याच्यामध्ये MIDCचा सुद्धा विषय आहे आणि असे सगळे विषय घेऊन आम्ही ती बैठक लावलेली होती. आणि त्यामध्ये काही नगरपालिकेला जागा हस्तांतरित करण्याचा विषय होता, ज्यामध्ये शहरातल्या चौपाटीकरता जर जागा हस्तांतरित केली तर 300-400 लोकांना रस्त्यावरचं अतिक्रमण काढून आपण कायमस्वरूपी त्यांचा रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी मिटवू शकतो. असे अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न त्या ठिकाणचे आहेत आणि ही कामं जर पूर्ण झाली तर मला या विधानसभा क्षेत्रातला आत्महत्येचा जो काही कलंक आहे तो मला कायमचा पुसता येईल. हे माझे प्रोजेक्ट जे मी मान्य केले त्याच्यात जर झाले तर 20,000 लोकांना नोकरी मिळण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा होईल आणि त्याच्यामुळे माझा आग्रह आहे की ही कामं वेळेत झाली पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी 1 वर्षाआधी बैठक घेतली आणि 1 वर्षानंतर सुद्धा या कामांना गती आली नाही.
मागच्या पुन्हा 24 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी मिटिंग घेतली आणि मला मंत्री महोदयांनी त्यांना आदेश दिले की तुम्ही 15 दिवसामध्ये सगळे आदेश करा. एक महिना उठला तरी यांच्याकडे आदेश झाले नाही. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन दोन बैठका घ्यायच्या, राज्यभर फिरायचं, मरमर करायचं, शेतकऱ्यांकरता काम करायचं, लाडक्या बहिणीकरता काम करायचं, सगळ्यांसाठी काम करायचं आणि अधिकाऱ्यांनी बसून फक्त मंत्रालयामध्ये खुर्च्या उभवायच्या आणि त्या ठिकाणी त्यांनी कामामध्ये सारखी दिरंगाई करायची, लापरवाही करायची. त्याच्यामुळेच मी हा निर्णय घेतला की जोपर्यंत आता हे कामं तुम्ही मंजूर करत नाही, आदेश काढत नाही, तोपर्यंत मी त्या सातव्या माळ्यावरून खाली उतरणार नाही.
कधीपासून आपण
12 सप्टेंबर.
खरं तर मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला हे जुमानत नसलेले मजूर अधिकारी आहेत, या संदर्भात यांच्यावर कारवाई करण्याची काय आपण मागणी करणार आहात?
जर आता या त्यांचा आजपासून पुढचे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 10 दिवस त्यांच्या हातामध्ये आहेत. 10 दिवसात त्यांनी केलं नाही तर मुख्यमंत्री महोदयांनी मागच्याच मिटिंगला त्यांना डायरेक्ट सस्पेंड करण्याचं सांगितलं होतं की मी याच्यामध्ये अजिबात खपवून घेणार नाही.